पुढं 6 महिने इलेक्शन आलंच, त्यांनी आता बघितलं मराठा समाजाने काय केलं आणि यांना कसं उलटं पालटं केलं. यांना असं पाडू की यांचं डिपॉझिटसुद्धा यांच्या बापानं वाचवलं नाही पाहिजे. तर यांना वाटतं आमका समाज आमचा, टमका समाज आमचा. आणि हे जे आता दुसरा एक प्रश्न आहे, हाके साहेब जे उपोषणाला बसले, हाके साहेबांना मला एक समजत नाही. अरे तुम्ही धनगराला NT ते म्हणता आम्हाला STमध्ये टाका आणि तुम्ही उपोषण कशासाठी बसले? मराठ्याला भेटू नये म्हणून. अरे लाज वाटायला पाहिजे काहीतरी. आहे असं नाही आमच्या समाजात नाही, आमच्या समाजात आहे, तुमच्या समाजात जमीनदार लोक आहे, आमच्या समाजात आहे. आम्ही आम्हाला मागत नाही ना, आम्ही सांगतो ना श्रीमंतांना देऊ नका, जे गरीब लोक आहे यांना तर द्या. खानदेश नगर जिल्हा सगळ्यात श्रीमंत जिल्हा आहे महाराष्ट्रामध्ये. नगरमध्ये आज ही नगर नाशिकमध्ये 50% मराठा हे कुणबी, कारण आम्ही ग्रामीण भागातले. आमच्यावर आज आम्हाला इकून मुसलमान शेजारी येते, एकीकडनं दलित येते, एकीकडनं माळी येते, एकीकडनं कोळी, एकीकडनं वंजारा आहे. आमचं अजूनही आम्ही एकमेकाच्या एकदम असे भावासारखं वागतो. एवढे आज बी मोर्चे चालू आहे. हे भामटे हे जे उपोषणाला बसून जातीवाद करताना यांच्याकडं कोणाचंही लक्ष नाही. याला माहिती हे यांच्या स्वार्थासाठी करताय. काय माणूस आहे साला. आम्ही म्हणतो धनगरांना STमध्ये टाका, आम्ही तुमच्याबरोबर आहे. आणि हरामखोर काय म्हणतो मराठ्यांना देऊ नका. हा कोण का आमचा काय चुलता आहे का? आमच्या काय बापाची जमीन घेतोय का आम्ही? आमची जमीन याला देऊ नका. अरे साल्या तू उपोषणाला बसला, इलेक्शनला उभा राहतो आणि जरांगे पाटलाची बरोबरी करायला चालला.
नियोजन बैठक पार पडली. 13 जुलैचं कशा पद्धतीची रॅली असणार आहे?
नाही, 13 तारखेला आमचं जे रॅली निघणार आहे ही न भूतो ना भविष्यती निघणार आहे. कारण की आता बस झाले, खूप मोर्चे झाले, खूप आंदोलनं झाले, 58 मूक मोर्चे निघाले, ठोक मोर्चेही भरपूर निघाले. परंतु हे जे आता 13 तारखेला मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जी रॅली काढणार आहे ही ग्रामीण भागात जेवढे शेतकरी, जेवढे नोकरदार, जेवढे लोक असतील आम्ही तेवढे घेऊन येणार आणि हे शहर बंद करणार. आणि तोपर्यंत आता हे जेवढे स्टँडिंग आमदार आहे ना, जेवढे आमदार आहे, असं का नाही का भाजपचे असो का सेनेचे असो, राष्ट्रवादी, काँग्रेस, सगळे ह्या आमदारांनी जर का आमचा प्रश्न या विधानसभेत मांडला नाही, पुढं 6 महिने इलेक्शन आलंच, त्यांनी आता बघितलं मराठा समाजाने काय केलं आणि यांना कसं उलटं पालटं केलं. यांना असं पाडू की यांचं डिपॉझिटसुद्धा यांच्या बापानं वाचवलं नाही पाहिजे. तर यांना वाटतं आमका समाज आमचा, टमका समाज आमचा. आणि हे जे आता दुसरा एक प्रश्न आहे, हाके साहेब जे उपोषणाला बसले, हाके साहेबांना मला एक समजत नाही. अरे तुम्ही धनगराला NT ते म्हणता आम्हाला STमध्ये टाका आणि तुम्ही उपोषण कशासाठी बसले? मराठ्याला भेटू नये म्हणून. अरे लाज वाटायला पाहिजे काहीतरी. काय माणूस आहे साला. आम्ही म्हणतो धनगरांना STमध्ये टाका, आम्ही तुमच्याबरोबर आहे. आणि हरामखोर काय म्हणतो मराठ्यांना देऊ नका. हा कोण का आमचा काय चुलता आहे का? आमच्या काय बापाची जमीन घेतोय का आम्ही? आमची जमीन याला देऊ नका. अरे साल्या तू उपोषणाला बसला, इलेक्शनला उभा राहतो आणि जरांगे पाटलाची बरोबरी करायला चालला. अरे जरांगे पाटील काय म्हणतात, असं आहे साधू महाराज आहे, त्याच्या अंगात कपडे नाही, त्या खिशात हात घातले आणि जरांगे पाटील 1 रुपया निघत नाही. याच्या खिशात मी तर सांगतो सोनं निघेल. याच्या खिशात हात घातले, याचं घर जर साफ केलं ना, याच्या घरावर एखादी धाड टाकली ना, काही पैसा निघत. अरे उपोषण कोण? जरांगे पाटलाच्या मागं पब्लिक उभी का राहिली? याच्या अगोदर आम्ही हजारो हजारो आतापर्यंत मोर्चे निघाले. ज्या प्रेला जरांगे पाटीलांनी आंतरवालीला सभा ठेवली, ही सभा जरांगे पाटलाच्या प्रामाणिकपणावर, याच्या कर्तृत्वावर तिथे गेली. हे काही लोक शोकांना नाही गेली, ते हा माणूस आता आम्हाला काहीतरी देईल, निस्वार्थपणाने काम केलं, काहीतरी समाजाच्या पदरात पडल म्हणून. आता हे जरांगे पाटील स्टाईल मारायला चालले, मंत्रिमंडळ इथं बोलवा, मला लेखी द्या. अरे तुम्हाला काही गरजच नाही पडली ना, आम्ही तुम्हाला देऊ नका असं आम्ही म्हटलो का? तुम्हाला दिलं, तुमचे भरपूर मोठमोठे अधिकारी आहे. आहे असं नाही आमच्या समाजात नाही, आमच्या समाजात आहे, तुमच्या समाजात जमीनदार लोक आहे, आमच्या समाजात आहे. आम्ही आम्हाला मागत नाही ना, आम्ही सांगतो ना श्रीमंतांना देऊ नका, जे गरीब लोक आहे यांना तर द्या, यांना तुम्ही कुठल्या तरी सवलतीत घ्या. विदर्भात पूर्ण 80% मराठा समाज कुणबी, तिथल्या लोकांचा विरोध नाही. खानदेश नगर जिल्हा सगळ्यात श्रीमंत जिल्हा आहे महाराष्ट्रामध्ये. नगरमध्ये आजही नगर नाशिकमध्ये 50% मराठा हे कुणबी. मग याला आमचंच काय वजह होतं मराठवाड्यातलं? काही झालं की आम्ही इकडं काढलं की ते तिकडे हे करता. अरे तुम्ही ज्यावेळेस करत त्यावेळेस आम्ही करत नाही ना, मग तुम्ही जाणून बुजून आमच्या जातीवर का जाता? आम्ही आतापर्यंत कुठल्याही जातीला विरोध नाही केला आणि आमच्याबरोबर सगळा समाज आहे, कारण आम्ही ग्रामीण भागातले. आमच्यावर आज आम्हाला इकून मुसलमान शेजारी येते, एकीकडनं दलित येते, एकीकडनं माळी येते, एकीकडनं कोळी, ते एकीकडनं वंजारा आहे. आमचं अजूनही आम्ही एकमेकाच्या एकदम असे भावासारखं वागतो. एवढे आज बी मोर्चे चालू आहे, हे भामटे हे जे उपोषणाला बसून जातीवाद करताना यांच्याकडं कोणाचंही लक्ष नाही. याला माहिती हे यांच्या स्वार्थासाठी करताय आणि यांच्या पोटभरासाठी करताय. यांना आता उद्या अपेक्षा लागली, उद्या इलेक्शन होईल, मला MLC भेटल, मला काहीतरी राज्यसभेवर घेतील. हे यांनी हे भामटेपणा बंद करावा. तुला काय पाहिजे ते माग, कोणाला काय द्यायचं हे लोकांसाठी कशाला भांडू राहिला तू? तुला काय पाहिजे ते पाहिजे, तुला काय लागतं? तू काय म्हणतो नाही तुम्हाला यांना देऊ नका, यांना देऊ नका, तू कोण आम्हाला न सांगणारा? तू तुझं बघ, नाही तर गोधडीत झोप, अजून वडापाव खाय 4-5, आम्हाला काय घेणं देणं, पण आम्हाला नको देऊ. हे तू हा म्हणणारा कोण? याचा काय अधिकार आहे?
तूच त्याच्यात नाही आहे.
हां, तू त्याच्यात नाही.
काय सांगाल या ठिकाणी?